vidhansabha निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदावरून भांडणाऱ्या महाविकास आघाडीचं निकालात अक्षरशः पानिपत झालंय. विधानसभेला महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मिळून 50 देखील जागा मिळाल्या नाहीत. या पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी पराभूत उमेदवारांची बैठक घेतली. त्यात बहुतांश जणांनी स्वबळाचा सूर आळवलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे येत्या काळात महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेणार का, अशी चर्चा सुरू झाली आहे. आगामी निवडणुका पक्षानं महाविकास आघाडीतून न लढता स्वबळावर लढवाव्यात असा सूर Shivsena उबाठामध्ये आहे. उद्धव ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीत बहुतांश पराभूत उमेदवारांनी, नेत्यांनी एकला चलोरेचा सूर आळवलाय. ठाकरेंकडे अनेकांनी तशी इच्छा व्यक्त केल्याची कबुली Shivsena उबाठाचे नेते, विधान परिषदेतील उपनेते अंबादास दानवे यांनी देखील या सगळ्याला दुजोरा दिला. पक्षात अनेकांचा स्वबळाचा सूर आहे आणि आम्ही ते अजिबात नाकारत नाही. शिवसेनेनं स्वतंत्रपणे लढलं पाहिजे असं बऱ्याच जणांना वाटतं. Shivsena काही सत्तेसाठी जन्माला आलेली नाही. सत्ता शिवसेनेला कधी ना कधी मिळेलच. Shivsena एका विचारानं काम करणारी संघटना आहे. बऱ्याच जणांनी तो विचार मांडला. शिवसेनेनं सगळ्या निवडणुकांमध्ये आपलं स्वतंत्र संघटन उभं करून निवडणूक लढली पाहिजे असं दानवेंनी सांगितलं. Shivsena उबाठामध्ये स्वबळाचा सूर लावला जात असताना आता यावर Congress नेते विजय वडेट्टीवार यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. जशी त्यांची स्वबळाची इच्छा आहे तशी आमचीही इच्छा होती. हा इच्छेचा विषय नाही. आम्ही आघाडी म्हणून लढलो आणि निकालानंतर त्यांनी काय करायचं तो त्यांचा निर्णय. त्यांनी त्यांची भूमिका मांडली. आमची भूमिका आमचे प्रदेशाध्यक्ष मांडतील, आम्हीही मांडू, पण आम्ही काही इतक्या घाईनं भूमिका मांडणार नाही. हायकमांडशी चर्चा करू, त्यानंतर भूमिका घेतली जाईल असं वडेट्टीवार म्हणाले. vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. महाविकास आघाडीला केवळ 46 जागा मिळाला. Shivsena उबाठानं 20, Congress नं 16, राष्ट्रवादी sharadpawar पक्षानं 10 जागा जिंकल्या. महाविकास आघाडीतील कोणत्याच पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळावं इतक्याही जागा मिळालेल्या नाहीत. विरोधी पक्षासाठी विधानसभेत किमान 29 सदस्य असावे लागतात, त्यापासून तिन्ही पक्ष दूर आहेत. शिवसेनेच्या या निर्णयाचा आगामी महानगरपालिका निवडणुकीवर मोठा परिणाम. महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं घेतल्यास आगामी महापालिका निवडणुकीत तिन्ही पक्षांना मोठा फटका सहन करावा लागेल. पुण्यात महाविकास आघाडीचे vidhansabha निवडणुकीत पानिपत झालं. जिल्ह्यात शरद पवारांना 1, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 1, तर Congress चा सुपडा साफ झालाय. हे तिन्ही पक्ष एकत्र आले तर पालिका निवडणुकीत चांगल्या जागा जिंकू शकतात, परंतु फूट झाली तर त्याचा फायदा महायुतीला होऊन जे शिवसैनिक अनेक वर्षांपासून महानगरपालिकेच्या तयारी करत आहेत त्यांचा भ्रमनिरास होणार आहे. भाजपामुळे तिला रोखण्यासाठी महाविकास आघाडीनं संयुक्तपणे पुढे रणनीती आखण्याची गरज आहे, तर आघाडीतून बाहेर पडले तर निर्णय आतताईपणाचा होईल.
काल आमच्या सर्व पराभूत उमेदवारांची बैठक झाली आणि परवा निवडून आलेल्याही उमेदवारांची झाली. असं काही नाही की पराभूत उमेदवारांनीच तक्रारी केल्या, जिंकलेल्या उमेदवारांच्या सुद्धा तक्रारी होत्या की या गावात एवढं मतदान असायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात मतदानाचं प्रमाण कमी आहे.
कन्नडचं एक प्रकरण समोर आलेलं आहे, धुळ्याच्या अनेक गोष्टी समोर आलेल्या आहे, इथल्या दहिसरच्या गोष्टी समोर आलेल्या आहे. अशा अनेक तक्रारी आत्ताच्या घडीला येत आहेत. मतामध्ये सुद्धा प्रचंड तफावत आहे. ठिकठिकाणी काही ठिकाणी जास्त मतं मोजली गेली, जी 17 सीचा फॉर्म होता याच्यामध्ये कमी आहेत, काही ठिकाणी कमी मतं मोजली गेली. आणि या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर कुठेतरी पाणी मुरतंय. एक मनाचा पूर्णपणे एक मन असं म्हणतंय आणि सगळं एकंदर परिस्थिती बघता कुठंतरी EVMमध्ये पाणी मुरतं हे स्पष्ट होतंय. एखादी तक्रार असली तर आपण समजू शकतो, दुसरी असली तर समजू शकतो, पण 2-2, 4-4, 5-500 मी तर म्हणेल जे जिंकलेले त्या उमेदवारांच्या सुद्धा तक्रारी आहे. नहीं, ऐसी चर्चा कार्यकर्ताओं ने की है. कार्यकर्ताओं की एक भावना है कि हमने पूरी Shivsena की ताकत और खड़ी करना चाहिए, हर जगह Shivsena ने पहुंचना चाहिए और हर जगह आने वाले समय में Shivsena ने अपना खुद की ताकत पे अपने उम्मीदवार खड़े रहने का इतनी ताकत हमने निर्माण करना चाहिए. ये भूमिका, ये भावना कार्यकर्ताओं ने, जो उम्मीदवार हमारे लड़े थे लेकिन चुन के नहीं आ सके, ऐसे उम्मीदवारों ने रखी है और जो चुन के आए उन्होंने भी रखी है.